नमस्कार मित्रांनो, आता सर्वात मोठी बातमी आहे, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे सर्वांसाठी. मित्रांनो, हवामान विभागाने या ठिकाणी येलो अलर्ट या ठिकाणी जारी करून टाकलेला आहे. या चोवीस तासामध्ये उष्णतेची लाट मा मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये पसरणार आहे. तरी सर्वांनी खूप खूप काळजी घ्या. पाणी पिण्यावर भर द्या मित्रांनो. आपल्या मुलाला उन्हामध्ये बाहेर कुठेही पाठवू नका. त्याचबरोबर आहारामध्ये कांदा वापरा. त्याचबरोबर पाणी जास्त प्या मित्रांनो. दिवसात दो कमीत कमी दोन लिटर आणि जास्तीत जास्त चार पाच लिटर तरी पाणी तुम्ही पिलं पाहिजे मित्रांनो, कारण की अतिशय मोठ्या प्रमाणात तापमान वाढ एका या ठिकाणी झालेली आहे. मागच्या वर्षी दिल्लीत बावन्न सेल्सिअस तापमान वाढलेलं होतं. लोकांची ए सी ब्लास्ट झाले होते, एवढं तापमान त्या ठिकाणी वाढलेलं होतं. आणि भा आपल्या महाराष्ट्रातसुद्धा तापमान मित्रांनो या ठिकाणी खूप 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 वाढणार आहे मित्रांनो. म्हणून काळजी घ्या भावांनो, खूप खूप पाणी प्या मित्रांनो, हात जोडून विनंती आहे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती जीव तोडून या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तरी सर्वांनी माझ्या सबस्क्रायबरने सर्वांनी लाईक करून टाका आणि नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, जे घंटी आहे ते घंटी ऑन करून टाका मित्रांनो, ठीक आहे. कारण की आपण चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगत असतो. तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून भारत सरकारने कुठलीही सरकारी योजना आणली किंवा महाराष्ट्र सरकारने कुठलीही सरकारी योजना आणली तर ते सरकारी योजना तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला भेटली पाहिजे. म्हणून आता चॅनलला सबस्क्राईब करून द्या, लाईक करा आणि हा व्हिडिओ जर जमलं तर तुमच्या मुलांना, बहिणीला, मैत्रिणीला, भावाला, आईवडिलांना शेअर करा व्हॉट्सअपवरती, जेणेकरून ते सुद्धा, कारण मी या व्हिडिओमध्ये काही उपाय सांगणार आहे तुम्हाला, ठीक आहे. कशाप्रकारे या उन्हाच्या तवाक्यापासून या जे ऊन या तपणार आहे, ज्या उन्हामुळे खूप लोकं आजारी होऊ शकतात, बिमार पडू शकतात, ठीक आहे. तर मी तुम्हाला काही मंत्र या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, काही महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ खूप आवश्यक आहे. तुमच्या बहिणीला, बही भावा बहिणीला, तुमच्या नातेवाईकाला, आईवडिलांना व्हॉट्सअपवर शेअर करणं खूप महत्त्वाचं आहे, ठीक आहे. तर जमलं कधी तर हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर, व्हॉट्सअपवर शेअर करा, ठीक आहे. नाही केला तर काही हरकत नाही, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा आहे. तर बघा मित्रांनो, मागच्या वर्षी एवढं ऊन तपलं होतं की दिल्लीतसुद्धा बावन्न डिग्री सेल्सिअस तापमान होतं. लोकांची ए सी ब्लास्ट झालेले होते. रस्त्यावर जर पाणी शिंपलं तर वाफ होऊन ते बाष्पीभवन उडून जायचं, एवढं तपलेलं होतं. आणि हवामान विभागाने या ठिकाणी हवामानशास्त्रज्ञ आदरणीय शिंदे सर आहे, त्यांनी या ठिकाणी सांगितलं की येलो अलर्ट जारी केलेला आहे मित्रांनो. जास्तीत जास्त पाणी प्या, घराबाहेर पडू नका, एक कॅप विकत घेऊन घ्या, डोक्यात कॅप घालायला शिका, ठीक आहे. आणि चष्मा घाला मित्रांनो, ब्लॅक कलरचा चष्मा, जर तुम्ही स्कूटरने प्रवास वगैरे करत असाल तर. आणि लोकं असतील, लोकं काय म्हणतील, लोकांचा काहीच विचार करू नका मित्रांनो, कारण लोकं अशी, तुम्ही जर श्रीमंत असले तरी बी लोकं तुम्हाला नाव ठेवतात, तुम्ही जर गरीब असले तरी बी लोकं तुम्हाला नाव ठेवतात. तुम्ही जर पायी जात असले लोकं म्हणतात किती भिकार चोट आहे, पायी चालला, याच्यावर का पैसे बी नाहीत का. तुम्ही जर गाडीवर चालले लोकं म्हणतात बघा किती गर्व आहे याला. म्हणून लोकांकडे काहीच लक्ष देऊ नका. तुम्ही जर आज उपाशी असले तर मला एका माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही सध्या उपाशी आहे तर तुमच्या घरामध्ये येऊन कोणता तुमचा शेजारी, नातेवाईक तुम्हाला गॅसवरती भाजी वगैरे करून देणार आहे का? नाही मित्रांनो, स्वतःचं आयुष्य स्वतःलाच जगावं लागते.
नातेवाईक, लोक, समाज हे कुठल्याही कामात पडत नाही मित्रांनो. हे फक्त आपल्या सुखामध्ये कामात पडतात. जेव्हा तुमच्यावर पैसे येतात तेव्हाच तुमचा टाइमपास करण्यासाठी तुमच्यावर येतात. जेव्हा तुमच्याकडे काही नसते तेव्हा हे तुम्हाला काही महत्त्व देत नाही मित्रांनो. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. असो तर चला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आहारामध्ये कांद्याचा वापर करा, ठीक आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला चक्कर आली उन्हामुळे तर पाण्यामध्ये साखर टाकून थोडंसं तुम्ही त्या ठिकाणी प्या, जेणेकरून तुम्हाला ग्लुकोज मिळेल. त्याचबरोबर जर उन्हाळ्या जर कोणाला लागले असतील चटके, जर पाणी शरीरात कमी असेल, उन्हाळा जर लागलेले असतील तर त्या व्यक्तीने या ठिकाणी म्हणजे जर गरम लघवीसारखे प्रकार जर तुमच्यावर झाले तर गूळ असतो, ते गूळ खा मित्रांनो आणि पाणी प्या. गुळाचं पाणी प्या मित्रांनो, ठीक आहे. पंधरा रुपये पाव गूळ मिळतो बाजारामध्ये, पंधरा रुपये पाव किंवा पाच किंवा दहा रुपयाचा गूळ आणा, तर गूळ खा. गुळामध्ये आयरनचं प्रमाण खूप असतं, ते गूळ खा आणि नंतर पाणी प्या त्याच्यावरती, ठीक आहे. त्यांनी आणि दवाखान्यात काही जाऊ नका, डॉक्टरला काय वीस शंभर दोनशे रुपये काही देऊ नका. मी जे सांगतो ते करा. या ठिकाणी थोडा गूळ खा, निंबू पाणी प्या, जास्तीत जास्त पाणी प्या, दिव कमीत कमी दोन तीन लिटर पाणी प्या घरीमध्ये. उन्हामध्ये हिंडू नका. एक कॅप आणा मित्रांनो, डोक्यात कॅप घालायला शिका, एक चष्मा घालायला शिका, ठीक आहे. त्याचबरोबर व्हाईट कलरचे टी शर्ट असो, पांढऱ्या कलरचा शर्ट असो, पांढऱ्या कलरच्या वस्तू वापरा, ठीक आहे. बाहेर उन्हात जास्त पडू नका. दुपारी दोन ते चारपर्यंत बाहेर उन्हात थांबू नका. संध्याकाळचं चार ते जे ऊन असते ते कडक असते मित्रांनो. स्वतःची काळजी घ्या भावांनो, कारण या उन्हामध्ये खूप भयंकर या ठिकाणी घटना होणार आहेत. आणि आपल्या भारतातल्या लोकांनी म्हणजे कसं समाजातल्या लोकांनीच हे जे तापमान वाढ होतं, कोणामुळे होत आहे तापमान वाढ? निसर्गानं नाही केलं मित्रांनो. निसर्गाला आपण निसर्गाने माणसाला खराब नाही केलं, माणसाने निसर्गाला खराब केलं, ठीक आहे. आता काही शास्त्रज्ञाचं असं म्हणणं आहे, हे वातावरण चक्र बिघडलं तर ते कधीही एकदा ते बिघडल्यानंतर कोणाच्या नसते व्यवस्थित दुरुस्त होणार नाही, अनकंट्रोल होऊन जाईल. आणि काही शास्त्रज्ञाचं म्हणणं आहे की वातावरण चक्र बिघडल्यानंतर पाऊस जास्त पडेल आणि परत जास्तीत जास्त झाड झाड निर्माण होतील आणि ॲटोमॅटिक कंट्रोल होऊन जाईल. परंतु त्याची वाट करून बघू नये. निसर्गाशी निसर्गाशी कोणी पंगा घेऊ नये, माझं हेच वैयक्तिक मत आहे. निसर्गाशी जर तुम्ही पंगा घेतला, निसर्ग तुम्हाला असा धडा शिकवेल की तुमचे शंभर पिढ्या या ठिकाणी लक्षात ठेवतील. म्हणून निसर्गाशी कुठल्याच प्रकारचा पंगा घ्यायचा प्रयत्न करू नका, हात जोडून विनंती आहे. असो तो आपला विषय नाही. तर भावांनो, स्वतःची काळजी घ्या, कारण भारत महाराष्ट्र सरकारने व हवामान विभागाने सांगितलेलं आहे यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात ऊन या ठिकाणी तपणार आहे मित्रांनो. म्हणून स्वतःची काळजी घ्या, बाहेर हिंडू नका, ठीक आहे. माठ असेल तर घरी माठ आणून घ्या, ठीक आहे. आणि हे बघा, जास्त गो बाहेर जास्त गोला वगैरे काही खाऊ नका, कारण की बाहेरचं वातावरण छोट्याशा पैशासाठी लोकं काही पण करत आहेत या ठिकाणी. जास्त जे बाहेर खूप खराब पाणी असते मित्रांनो, बाहेर गोला वगैरे काही खाऊ नका. घरी सरबत करा, घरीच सरबत करून प्या. तुम्हाला काही खायची इच्छा होत असेल तर घरीच तयार क घरी काही काही प बनवा आणि घरच्या घरीच खा, बाहेर खाऊ नका मित्रांनो. बाहेरचं अन्न हे खराब असते, ठीक आहे. त्याचबरोबर पैसा हा, कोणाला उधारी देऊ नका. तुम्हाला कोण उधारी पैसे वगैरे मागितले तर, कारण की देऊन तुम्हाला जर माझा विश्वास नसेल तर तुम्ही देऊन बघा, तुमचे पैसे तुम्हाला कधी परत भेटतील नाही. ठीक आहे, म्हणून जर कोणाला पैसे उधारी मागितले तर त्याला म्हणा, त्याला असं म्हणायचं की सध्याशी माझ्याकडे नाही आहे म्हणा, मी तुला नंतर देईन. ठीक आहे, म्हणून उधारी कधी कोणाला पैसे देऊ नका. दिलं तर तुमच्या खूप तुम्हाला मागात पडेल, तुम्हाला तुमचे पैसे परत भेटणार नाही. ठीक आहे, लक्षात ठेवजा. म्हणून कोणाला उधारी द्यायच्या वेळेस विचार करायचा, उधारी द्यायचं नाही. ठीक आहे, असो. तर खूप खूप काळजी घ्या. ऊन आजपासून तपायला सुरुवात झालेली आहे, म्हणून मी आज हा व्हिडिओ टाकलेला आहे. ठीक आहे भावांनो, ठीक आहे. तर आपल्या मुलांना बाहेर उन्हात पाठवू नका, तुम्ही पण जाऊ नका, एक कॅप घेऊन घ्या. ठीक आहे. आणि हे जे माहिती आहे हे हवामान शास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. आणि महाराष्ट्रामध्ये बुलढाणा, नाशिक, यवतमाळ, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, भंडारा, गोंदिया, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, ठीक आहे. त्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, ठाणे, पालघर, मुंबई, कोथरूड त्या ठिकाणी आणि रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्याचबरोबर नांदेड, जालना, परभणी, मराठवाडा भाग, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मध्य विदर्भ, पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ, ठीक आहे. त्यानंतर संपूर्ण खानदेश जिल खानदेश भाग, त्यानंतर संपूर्ण कोकण, या संपूर्ण भागात जास्तीत जास्त ऊन ऊन पडणार आहे आणि इशारा दिलेला आहे मित्रांनो. म्हणून हात जोडून विनंती करतो सर्वांनी जास्तीत जास्त पाणी प्या आणि या गोष्टीला सिरियस घ्या, मजाक समजू नका. तुम्ही जर मजाक गंमत जर करत असाल ना तर तुमच्यासोबत निसर्ग गम निसर्ग गंमत करेल, म्हणून या व्हिडिओला मजा घेऊ नका. ठीक आहे. तर हे बघा, जास्तीत जास्त पाणी प्या, स्वतःची काळजी घ्या. ऊन खूप तपणार आहे आणि मी माझं काम या ठिकाणी माझ्या सबस्क्रायबर्सपर्यंत सांगण्याचं काम करत आहे. ठीक आहे, म्हणून सर्वांनी बघा. आणि सरकारी योजनासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारी योजना जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सरकारी योजना तुमच्यापर्यंत पोहोचतील. ठीक आहे. आणि चॅनल एक वेळा ओपन करा, आपल्या चॅनलला भेट द्या. मी जे व्हिडिओज टाकले ते व्हिडिओज तुम्ही बघू शकता, जे शॉर्ट्स टाकले ते शॉर्ट्स तुम्ही बघू शकता. ठीक आहे. रोज बारा वाजता आणि संध्याकाळी सहा वाजता आपले व्हिडिओज दिसतात. त्याचबरोबर तुम्हाला काही पोस्ट दिसल्या आपल्या चॅनलवरती तर ते पोस्टसुद्धा तुम्ही बघत जा. ठीक आहे. त्याच्यावरती तुम्हाला लिहिलेलं दिसेल व्हिडिओचं नाव वगैरे, ते तर बघत जा. खूप महत्त्वाचा व्हिडिओ असते, आलतू फालतू व्हिडिओ आपण कधी टाकत नसतो. ठीक आहे. आणि जर तुम्हाला मेंबरशिप घ्यायची असेल चॅनलची तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता, पण असो तुम्ही पैसे असतील तरच घ्या, विनाकारण काही घेऊ नका. फक्त एवढंच करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करून ठेवा आणि हा व्हिडिओ तुमच्या आईवडिलांना, भावांना पाठवा, कारण त्यांनासुद्धा अशा प्रकारची माहिती मिळेल. ठीक आहे. चला तर मित्रांनो, काहीही अडचण नसली तर हक्कानं कमेंट करा, नक्कीच तुमची मदत केल्या जाईल आमच्या टीमकडून. ठीक आहे. त्याचबरोबर आपल्या बहिणीला किंवा आपल्या मुलीला बाहेर एकटं पाठवू नका, तिच्यासोबत स्वतः जा किंवा आपल्या भावाला पाठवा किंवा भावाने तिच्यासोबत जा. एकटं बहिणीला अजिबात एकटं पाठवायचं नाही, अजिबात पाठवायचं नाही, कारण समाजामध्ये खूप वाईट प्रकार या ठिकाणी होत आहे. आणि या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये डोक्यात कॅप घाला, ब्लॅक चष्मा घाला आणि जास्तीत जास्त पाणी प्या. आणि जर उन्हाळा वगैरे लागला असेल तर गूळ आणा आणि पाणी प्या, सरबत करा, निंबू सरबत खा. आणि चक्कर वगैरे जर आली असेल तर तुम्हाला ज्याप्रमाणे सांगितलं, पाणी आणि साखर, निंबू सरबत, पाणी प्या.
ठीक आहे, चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या आणि भारत सेना यूट्यूब चॅनलचा या ठिकाणी लाईक करा आणि भेट द्या मित्रांनो.